वेळ आम्ही सुरुवात केलेली आहे. टॉपर कोण आहे? टॉपर
पूर्वपश्चिम ठेवलं. मग त्याने ठेवताना कसं ठेवलं जनरली सूर्य.
तुम्हाला 5 मिनिटं दिली गेली, त्याच्यातली 2 मिनिटं झालेली आहेत, 3 मिनिटाची अवधी बाकी आहे.
पुढील गोविंदा पथक श्रीदत्त चेंढरे आपण तयार राहायचं आहे.
हॅलो, तुमची 3 मिनिटं झाले आहेत. अरे डीजे वाले जरा याचा बॅटरी चेक करू ना, बॅटरी भेजो ना यहाँ पर.
2 मिनिटं झालेली आहेत, शेवटचे 3 मिनिटं बाकी आहेत.
कोच तुमची तयारी झाली का? कोच घेऊ का? घेऊ का? ओके चला, तयारी करायची, थांबा. कोच घेऊ ना, तयारी करतोय. चला, 1 2 3.
गावदेवी गोंधळपाडा, तदनंतर श्री दत्त चेंढरे आपण तयार राहायचे आहे. त्याच्यानंतर अलिबाग कोळीवाडा. 1 2 3 4 5 6 आणि 7. गोविंदा पथकामध्ये मित्रांनो संयम हा खूप महत्त्वाचा असतो आणि हा संयम ज्याच्याकडे असतो ना तो निश्चितपणे यशस्वी होत असतो. आणि निश्चितपणे या ठिकाणी गावदेवी गोंधळपाडा, तदनंतर आपण श्रीदत्त चेंढरे आपण तयार राहायचं आहे. हा संघ बाहेर गेल्यानंतर आपण आतमध्ये यायचं आहे. खूप सुंदर अलिबाग खऱ्या अर्थानं प्रोग्रेस करतोय. खूप मोठी भरारी मात्र अलिबाग तालुक्याच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. आदरणीय दिलीप शेठ भोईर यांनी मात्र या ठिकाणी एक मोठं व्यासपीठ निर्माण केलं, तयार केलं. अर्थात संपूर्ण अलिबागकर या ठिकाणी साक्षीला आहेत. एक सुंदर असं व्यासपीठ.
हॅलो हॅलो, चला तिसरं पथक श्री दत्त गोविंदा पथक. गावदेवी गोविंदा पथकांना विनंती करतो की कृपया आपण पुढील गोविंदा पथक श्री दत्त गोविंदा पथक.
श्री दत्त चेंढरे, श्री दत्त चेंढरे, चला आपण रेडी आहात ना? वेळेचा विचार करता लगेचच आपण देखील आम्हाला सहकार्य करायचं आहे. आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं ही स्पर्धा पूर्णत्वास गेली. सेकंड राऊंडमध्ये या ठिकाणी आपण खेळत आहोत. अर्थात मरियाई गोविंदा पथक असेल, गावदेवी गोंधळपाडा.